तुम्ही जर हा गव्हाच्या कणकेचा शिरा ट्राय केला ना तर रव्याचा शिरा नक्कीच विसरून जाल. एकदम रंग पण एकदम सुरेख आलेला आहे, त्यानंतर त्याला टेक्स्चर पण खूप भन्नाट आलेला आहे. एकदम प्रमाणबद्ध असा सात्विक असा गव्हाच्या कणकेचा शिऱ्याची रेसिपी मी आज शेअर करत आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ न दवडता रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार मंडळी, मी विजया आणि स्वागत आहे तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आज आहे नवरात्रीचा दुसरा दिवस आणि रंग आहे लाल. तर देवीला प्रसाद दाखवण्यासाठी मी आज बनवला आहे गव्हाचा शिरा. त्याला खडा प्रसाद असं सुद्धा म्हणतात. तर रेसिपी खूप सिंपल आहे आणि ही रेसिपी एकदम प्रमाणबद्ध मी तुम्हाला सांगणार आहे. तर रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग रेसिपीला सुरुवात. गव्हाच्या कणकेचा शिरा बनवण्यासाठी आपल्याला एक प्रमाण घ्यायचं आहे, एक वाटी घ्यायची आहे. त्याच वाटीने आपल्याला तूप घ्यायचं आहे, त्यानंतर आपल्याला गव्हाचं पीठ घ्यायचं आहे, त्याच वाटीने साखर घ्यायची आहे. एक वाटी तूप, एक वाटी साखर, एक वाटी आपल्याला गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे दोन वाटी पाणी. तर आता तूप टाकून घेतलेलं आहे कढईमध्ये. त्यामध्ये आपल्याला ड्रायफ्रुट्स जे हवेत ते आपण भाजून घेऊ शकतो. मी येथे बदाम, काजू आणि बेदाणे आहेत ते घेतलेले आहेत. एकदम स्लो फ्लेमवर आपल्याला काजू बदाम भाजून घ्यायचे आहेत. सगळे ड्रायफ्रुट्स भाजून घेतलेल्या ड्रायफ्रूटची चव ही खूप उत्तम होते आणि शिरा खाताना खूप छान लागतो. तर आपले ड्रायफ्रुट्स भाजून झालेले आहेत. तर एक वाटी आपण गव्हाचं जे पीठ आहे ते आता आपण भाजून घेऊयात. फ्लेम आपल्याला एकदम स्लो ठेवायची आहे, सतत आपल्याला ढवळत राहायचं आहे. बिस्किट रंगापर्यंत येईपर्यंत आपल्याला हे गव्हाचं पीठ चांगल्या प्रकारे भाजून घ्यायचं आहे. पीठ भाजताना कुठेही जायचं नाही, सतत आपल्याला चमचा फिरवत राहायचा आहे. तर गव्हाचा रंग बदललेला आहे. तर दोन वाटी पाणी मी गरम करून घेतलेलं आहे. हे गरम गरम पाणी आपल्याला हळूहळू त्या gavachya pithaमध्ये ओतायचं आहे आणि आपल्याला सतत ढवळत राहायचं आहे, जेणेकरून आपल्या शिऱ्यामध्ये गुठळ्या होणार नाहीत पिठाच्या. यासाठी ही मी पिठाची जी कणिक वापरली आहे ती चपातीचीच कणिक आहे. तुम्हाला जर थोडंसं जाड जर हे त्याचं टेक्स्चर हवं असेल तर तुम्ही जाड थोडंसं गव्हाचं पीठ देखील तुम्ही वापरू शकता. आपल्याला चांगल्या प्रकारे ढवळून घ्यायचं आहे.
गव्हाच्या पिठाने पाणी पूर्ण ॲब्झॉर्ब केलेलं आहे. आता आपण यामध्ये वेलची पावडर टाकूयात. आता ड्रायफ्रूट जे आपण भाजून घेतले ते आपण टाकून घेऊयात. वेलची पावडर आणि ड्रायफ्रूट चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊयात. आता नवरात्री चालू आहे, त्यामुळे नवीन नवीन गोडाचे पदार्थ आपण आपल्या चॅनलवर चालू केले आहेत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. ही प्रसादाची रेसिपी आहे, त्यामुळे मी तूप थोडं जास्त वापरलं आहे. तुम्हाला कमी वापरायचं असेल तर तुम्ही वापरू शकता. तर आपला शिरा तयार झालेला आहे, तो मी प्रसादासाठी देखील ठेवलेला आहे. Thanks for watching. पुन्हा एकदा भेटूया नवीन एका रेसिपी.